संघर्ष फास्ट न्यूज सदैव आपल्या सेवेत या विभागातील या तालुक्यातील पंचकृषीतील सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी बंधू भगिनी पत्रकार बंधू आणि माझ्या चिवित्रांब सगळ्यात पहिले तर मी आपल्या सगळ्यांचे म्हणजे उज्जैनवाल्यांचे खास करून मनापासून आभार व्यक्त करतोय की आपण मला भरभरून मतदान दिलं आणि या तालुक्यात या विधानसभेत जास्त मतदान केलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतोय आज ह्या ठिकाणी संपूर्ण तालुक्यातील समस्या काय आहे किंवा सरकारी समस्या काय याही पेक्षा महत्वाचं इथल्या समस्य का समस्या काय आहे आणि ह्या समस्या खास करून मी जिथं जातो मला स्थानिक समस्या जाणून इंटरेस्ट असतो परंतु मी इथं थोडा उशीरा आलो हो। त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी मी समजू शकलो नाही परंतु एक जागेचा देखील तुम्ही विषय काढला ते जागेचे ती जागा आपले शेतकरी कसतात बरोबर ना आणि त्याची माती काय काढणार आहेत दुसरा विषय आहे पाण्याचा प्रश्न असेल शाळेचा असेल आरोग्याचा असेल हे सगळे विषय जेव्हा मी समजलो मी जास्त भाषण देणार नाही कारण मला स्वतःचं माझं पहिल्यापासून म्हणणं आहे की भाषण देण्यापेक्षा राशन दिलेलं हे त्याच्यापेक्षा खूप चांगलं असतं आणि माझ्या निवडणुकीत खूप मुलं किंवा खूप लोक माझे फॅन होते परंतु तुम्ही फॅन झालो कम्युनिस्टांचा खरं सांगतो कम्युनिस्ट पक्ष जरचे कार्यकर्ते त्यांची निष्ठा पाहिली मी फार पूर्वीपासून ते नाशिकवरून येणार आहे तुमचे मी मोर्चे बघायचं मला आपन एक उत्सुकता असायची मी मागे जेव्हा तुम्ही पडघ्याच्या पुढे थांबले होते तेव्हा मी स्वतः तिकडे थांबलो होतो जेवणाची वगैरे सगळी व्यवस्था करायला परंतु यावेळेस मी पाहिलं की आपण जी आपली निष्ठा असेल जी आपले तत्व आहेत त्या तत्वांशी आपण कधी तडजोड करत नाही आणि ही खूप मोठी गोष्ट आहे आताचं जे राजकारण चाललं चाललेलं आहे आपण सगळं जवळून पाहतो परंतु अशी खूप कमी मंडळी भेटते आणि म्हणूनच मी याही पुढे सांगतो की आपलं काहीही कामं असलं तुम्ही नक्की माझ्याकडे येत जा आणि मी उजैनीवानांसाठी सांगतो मी खासदार झाल्यापासून पाच महिने झाले खूप व्यस्त शेड्यूल आहे आणखी एक महिना आहे वीस डिसेंबरपर्यंत अधिवेशन चालेल परंतु त्याच्यानंतर मी आपल्याला वेळ देईन आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीने एक गोष्ट जाहीर करतोय की मी खारदार या नात्याने अजून कुठलाही गाव दत्तक घेतला नाही परंतु आज ह्या ठिकाणी उज्जैनी हे गाव मी दत्तक घेतोय पाच वर्षासाठी नाही मी जास्ती जास्त दोन एक ते दीड वर्षासाठी तुमचं हे गाव दत्तक घेईल आणि या ज्याही समस्या असते तुम्ही माझ्याकडून नीती मागायची गरज नाही कारण आता मी तुम्हाला दत्तक घेतलं मी पालन झालोय तुम्हाला फक्त मला एक घर द्यायचं आहे बाकी तुम्ही इथं ज्याही समस्या असते विषय असते संपूर्ण लोकसभेत महिन्यातून मी एकदा जाईल परंतु इथं देखील महिन्यातून कमीत कमी एक वेळ नक्कीच येईल ही मी तुम्हाला सांगते आणि म्हणून जसं अधिवेशन आटपेल वीस डिसेंबरला आपली एक कमिटी या चांगली चार ते पाच सलोक जी हुशार आहे ज्यांना सगळ्या गोष्टीची जाण आहे ज्ञान आहे अशी सगळी लोक या जेही विषय असतील मी तुम्हाला आजच्या दिवशी सांगतो मला कल्पना आहे पत्रकार बद्दल देखील येतो उपस्थित आहे आणि त्याला देखील सांगतो की, की माझ्या ठाणे जिल्ह्यातलं कुठलं गाव दत्तक नाही घेतलं परंतु उज्जैनी हे गाव यापुढे या गावाशी माझी आयुष्यभर मांदेर की असेल एवढं मी आजच्या दिवशी सांगतो आणि सगळे प्रश्न आपण प्राधान्याने सोडवू आणि नक्की सोडवू तर माझ्या डिक्शनरीमध्ये असा अशक्य शब्दच नाही हे लक्षात ठेवा मी अशक्य ही गोष्ट मानतच नाही दो दो लड़ो, लड़ो, तार्थे तार्थे। मी दोन हजार नऊ पासून लढतोय दोन हजार नऊ लढलो चौदा लढलो एकोणीसला जिल्हा परिषद होतो खासदारकी नाही मिळाली परंतु चोवीसला खासदार की लढलो म्हणजे पंधरा वर्षाच्या पद्धतीत मी कधी रिवर्स झालो नाही म्हणजे माझ्या याच्या डिक्षनरीमध्ये असे गोष्टच नाहीये आणि म्हणून तुम्हाला सांगतो तुम्हाला अपेक्षित अशी इथं काम जी प्रमुख आहे फक्त रस्त्याचा असेल फक्त विजेचा असेल शाळेचा असेल चिमुकल्यांचा आरोग्याचा विषय असेल पाण्याचा विषय असेल ही कामं प्राधान्याने जबाबदारीने एक पालक म्हणून मी यापुढे सोडेन आणि या गावाच यापुढे दत्तक म्हणून मी स्वीकार केलेला आहे अशा प्रकारे जाहीर करतो आणि मी आपला एक शब्द देतोय की आपण बरं मी तर येणार याच्या पुढे परंतु तरी सुद्धा महाराष्ट्राची विधानसभा ही आपल्यासाठी खूप महत्वाची आहे तर केंद्रात आपल्याकडे सत्ता नाही तर कमीत कमी महाराष्ट्रात तरी आपल्याकडे सत्ता असाल आणि आपल्याला माहित आहे की अटल बिहारी वाजपेयीचं सरकार फक्त एकच मताने पडलं तर ही वेळ आपल्या कुणावर यायला नको आणि म्हणून आपण सगळ्यांनी जबाबदारीने येत्या वीस तारखेला पंढुरंगजी साहेब यांना मत द्यायचे हे मत पांढरंग बरोसाहेबांना असेलच हे मत मला देखील असेल हे मत उद्धव साहेबांना देखील असेल हे मत शरद चंद्रजी पवार साहेबांना असेल हे मत राहुलजी गांधी साहेबांना असेल आणि हे मत कम्युनिस्ट पक्षाने देखील असेल असा सगळ्यांना तुमचं हे मत जाईल आणि या विधानसभेवर जेव्हा आपला भगवा फडकेल तुम्ही त्यावेळेस काम पाहाल इथंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आपण पाहत असाल दहा वर्ष खूप रखडलेले आहे उद्धव साहेबांना अडीच वर्ष मिळाली परंतु अडीच वर्ष तीन पावणे दोन वर्ष हा कोरोनाचा काळ गेला सहा महिने हे त्यांच्या आजारपणात गेले त्याच्यामुळं आणि आजारपणातच जे काय सगळा घटनाक्रम घडला तो त्या आजारपणात घडला आणि म्हणून ज्या आपण सगळेजण महाविकास आघाडीच्या पाठीशी पांडुरंगजी भरोस आहे त्यांच्या पाठीशी गंभीरपणा उभे राहूया आणि जास्तीत जास्त भरवस मता दे पांडुरंग निवडून आणूया एवढा आवाहन करतो Apa serentilaja? Jadi tu jenjwa, jahil, jahat.